Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव पोलिसांनी गोपालनगर पारधी बेडा येथे प्रो रेड करून अवैधरित्या दारू मोहाचा सडवा 500 लिटर पकडून नष्ट करण्यात आला. दिनांक 13/6/25 रोजी सकाळी 7 वाजता पोलीस स्टेशन राळेगाव हद्दीतील गोपालनगर पारधी बेड्यावर पोलीस निरीक्षक शीतल मालते यांच्या मार्गदर्शनामध्ये ASI Ananta Irpate, LHC Priya Barekar, NPC Rupesh Jadhav यांनी प्रो रेड केले असता आरोपी क्रमांक 1 किसन मेहबूब काळे, वय 31 वर्ष, राहणार गोपालनगर यांचे घर झडतीमध्ये घरासमोरील बाथरूममध्ये तीन निळ्या रंगाच्या प्लास्टिक ड्राममध्ये प्रत्येकी 100 लिटरप्रमाणे 300 लिटर सडवा मोहमाच किंमत 30,000 रुपये. 2 पदम विठू काळे, वय 60 वर्ष, राहणार गोपालनगर यांचे घर झडतीमध्ये घराच्या मागे दोन निळ्या रंगाच्या प्लास्टिक ड्राममध्ये प्रत्येकी 100 लिटरप्रमाणे 200 लिटर सडवा मोहमाच किंमत 20,000 रुपये असा एकूण 50,000 रुपयेचा मुद्देमाल मोक्यावर नष्ट करण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपीवर पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल दारूबंदी कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.